सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव येथील विराम गार्डन लॉन्स येथून लग्नातील विवाहितेचे सोने आणि चांदीचे दागिने चोरी झाल्याने चाळीसगावात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच Muktainagar police station, Bhadgaon police station तसेच अमळनेर पोलीस स्टेशन येथे वृद्ध इसमांच्या पैशाच्या बॅग चोरी केल्याच्या घटनांच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. दाखल गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन मिळालेल्या तांत्रिक पुराव्यावरून सदरचे गुन्हे हे गुलखेडी, कडिया सांसी, तालुका नरसिंहगड, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश येथील आरोपितांनी केले असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीच्या आधारे पोलीस पथक गुलखेडी येथे तपासकामी गेले. पोलीस पथकाने समांतर गुन्ह्याचा तपास करून आरोपींच्या नातेवाईकांकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केलाय. एक सोन्याचे पेंडंट, राणीहार, सोन्याचे मंगलसूत्र, सोन्याचे नक्षीदार बांगड्या, दोन सोन्याच्या कानातील चौकोनी आकाराची कर्णफुले, दोन सोन्याच्या कानातील गोलाकार कर्णफुले, चांदीचे गोलाकार कडीत ओवलेले पाच चांदीचे पंचकोनाकृती देवाच्या प्रतिकृती आणि रोख रक्कम दोन लाख रुपये असा एकूण बारा लाख सत्त्याण्णव हजाराचा मुद्देमाल. तर मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमधील नोंद गुन्ह्यातील एक लाख पन्नास हजार, भडगाव पोलीस स्टेशन येथील एक लाख पस्तीस हजार, अमळनेर पोलीस स्टेशन येथील दाखल गुन्ह्यातील चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
मुर्शिदाबाद अ, जळगाव भुसावल मधातलं जे नॅशनल हायवे आहे एन एच फिफ्टी थ्री, त्याच्यातलं रोड रिपेअर आणि वायडनिंगचं काम चालू होत्या आणि जळगाव खुर्द या गावाजवळ एक सर्व्हिस रोड आहे आणि सर्व्हिस रोडच्या बाजूला एक अ, नालेचं स्लॅब टाकणं ही काम चालू होत्या. परवा म्हणजे दहा तारीख सायंकाळी आठ वाजेपर्यंत त्याचं काम चालू होत्या. नंतर जे कामगार तीन लोक होते ते सर्व्हिस रोडमध्ये झोपून गेलं आणि सकाळी साडेसहा वाजता आपला पोलीस स्टेशनला माहिती भेटलं की जे तीन माणसं झोपून होते त्याच्यावरती कोणतं तरी गाडी चाललं आणि स्पॉटवरच त्यांची डेथ झाल्या म्हणून माहिती पडलं. नंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये ही सर्व्हिस रोड असल्यामुळे आणि ते बाकी सर्व वाहतूक बंद असल्यामुळे फक्त जे कॉन्ट्रॅक्ट जे कामानिमित्त जे काही गाडी आहे तेवढंच गाडी चालतील, आ- तेवढंच गाडी चालू शकतं. म्हणून जे संबंधित जे जे गाडी त्याच्यामध्ये चालू शकतील ते सकाळपासून आम्ही इन्व्हेस्टिगेट करत होतो. कोणी कबुली करत नव्हत्या. शेवटी आपला एक छोटी सी सी टी व्ही फुटेजच्या मदतीनं आपण अ, एका गाडीनं झिरो डाऊन केलं. त्यांनी सकाळी पाच वाजता तिथं गाडी गेलं होतं आणि लवकर निघून गेलं होतं. ती आमच्याकडे कबुली करत नव्हतं, बट सी सी टी व्ही फुटेजच्या आधारित आम्ही त्यांना सन्मानित आरोपींना आम्ही अ, निष्पन्न केलं आणि त्यांना अटक देखील केलेलं आहे. आरोपींचं नाव आहे, जे ड्रायव्हर होते प्रकाश कुमार अ, सुदामा प्रसाद पटेल, वय चोवीस वर्ष. जे तिन्ही माहीत झालेलं इस्मानचं देखील नाव आपल्याला ओळख पटलेलं आहे. अ, शैलेंद्र सिंग नथू सिंग राजपूत, भूपेंद्र अ, मितीलाल राजपूत, दोन्ही राहणारा विटा जिल्हा उत- विटा जिल्हा आणि राज्य उत्तर प्रदेश आणि योगेश कुमार बहादूर हा देखील म्हणजे अ, तिथं माहीत झाले होते. त्याच्यामध्ये आम्ही सदोष मनुष्यबळाचा अ, अ, ते गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जर कोणी म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कमी वय अल्पवयीन मुलांना जर कोणी एम्प्लॉय केले असेल, त्यांना देखील आरोपी करून आणखीन काही गुन्हा त्याच्यामध्ये निष्पन्न झाले असतील, त्याचेही म्हणजे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील तपास करणार आहे.
Jalgaon crime reporter Shahid Khan की रिपोर्ट.